जे अठ्ठावीस तारीख खोरडी गावात घडलेल्या घटनामध्ये कालच्या दिवशी एफ आय आर दाखल झालेल्या होते एफ आय आरमध्ये पोस्कोचं कलम त्याच्यानंतर मोलेस्टेशन त्याच्यानंतर आय टी ॲक्ट रायटिंग ही सर्व कलम एफ आय आरमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे एफ आय आर दाखल झाल्यानंतर आत्तापर्यंत तीन आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे तीन आरोपींचं नाव आहे अनिकेत भुई किरण माली अनुज पाटील आणि आणखीन एक चौथा आहेत अल्पवयीन मुलगा आहे त्याला देखील ताब्यात घेऊन त्यांच्या पुढील कारवाई करतायत आणि ओव्हरऑल एफ आय आर मध्ये सात लोकांचं सा नाव मेन्शन केले होते आणि सात पैकी आता चार झालेलं आहे उरलेल्या तीन सा पण अटके करण्यासाठी आपलं पोलीस टीम शोध शोध चालू आहे अनिशेद काय आणखी बोई हे या गुन्ह्यामधलं मुख्य आरोपी आहे आणि त्याच्या विरुद्धात जुन्या चार गुन्हा आहेत त्या चारही गुन्ह्यातलं स्वरूप रायटिंगचं प्रकारचं आणि मारहाणने प्रकार दुखापत करण्याचं प्रकारचं होते अशा चार गुन्हा दाखल आहेत गुन्हा पण जे आरोपी मेन्शन्ड आहेत त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई पोलिसांचा कारवाई करण्यात आलेला आहे बाकी इतर जे काही आरोपी एफ आय आर मध्ये मेन्शन्ड आहेत त्या आरोपींच्या विरोधात कुठला गुन्हा अजूनपर्यंत आम्हाला समजलेला नाही